सोलापुरात निघणार महादेव कोगनुरे यांचा भव्य पदयात्रा.
251 दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव बसण्णा कोगनुरे यांच्या उपस्थितीत सोलापूर येथे विविध मार्गांवरून भव्य पदयात्रा आयोजित करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर यांनी दिली. बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 ते दुपारी 1 पर्यंत आकाशवाणी केंद्र, जगदंबा नगर, देवी मंदिर, भावता ऋषीनगर, ज्योतीनगर, जाधव पिठाची गिरणी, शरण बसवेश्वर नगर, बनशंकरी बोळ, गंगा चौक, नवदुर्गा मंदिर, नीलम नगर, थोबडे बसस्टॉप, महांतेश्वर मठ, मार्कंडेय चौक, शिवशरण मठ, मोनेश्वर शाळेकडून जमादार वस्ती, तक्का वस्ती, विजयनगर आदी मार्गावरून भव्य पदयात्रा काढण्यात येणार आहे. तर 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत ताई चौक, दीक्षित नगर, मल्लिकार्जुन नगर, स्वागत नगर, केंगनाळकर शाळा, हुच्चेश्वर मठ, मेत्रेवस्ती, विष्णुनगर, शोभादेवी नगर, भीमाशंकर नगर, चंद्रकला नगर, ललिता गट, शांतीसागर झोपडपट्टी 1, 2, देसाई नगर, राजीव नगर, बसवेश्वर चौक, शांतीनगर चौक, अरुणोदय नगर, बसवरोड मठ आदी मार्गावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांच्या उपस्थितीत भव्य पदयात्रा निघणार आहे. तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, MK foundation व मनसैनिक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी होऊन शोभा वाढवावी असे आवाहन महादेव कोगनुरे यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.